Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. शाळेचा पहिला दिवस, पण शाळेत एकही विद्यार्थी नाही. जत येथील पवारवाडी जिल्हा परिषद शाळेचा प्रकार. रस्ते व सुखसुविधा अभावी शाळेत एकही प्रवेश नाही. 16 जून रोजी सर्व शाळा सुरू झाल्या. सगळीकडे चिमुकल्याने शाळेचा पहिला दिवस म्हणून प्रत्येक शालेय भिंत गजबजून निघाली. पण पवारवाडी जत येथील जिल्हा परिषद शाळेस मात्र टाळे पाहायला मिळाले. या शाळेत नजीक असणाऱ्या पिंपरीमळा, जाधव वस्ती, पवार वस्ती, माळी वस्ती, जत येथील विद्यार्थी या शाळेत प्रवेश घेत असतात. पण जाण्यासाठीचा रस्ता, शाळेतील सेवा सुविधा अभावी प्रशासनाचे दुर्लक्ष आणि तज्ज्ञ शिक्षक यांच्या अभावामुळे एकही ॲडमिशन झाले नाही. आज 16 जून रोजी शाळा अगदी शांत बंद स्थितीत आढळून आली. एकीकडे जिल्हा परिषद शाळेचा दर्जा उंचावत असताना अशी बाब म्हणजे अत्यंत खेदजनक आहे. यावर प्रशासनाने तोडगा काढून शाळा दुरुस्ती व शिक्षकवृंद वाढवून मराठी शाळा जिवंत ठेवावे, अन्यथा निवेदन देऊन उपोषण इशारा यावेळी भाजप महिला आघाडीच्या सौ तेजस्विनी भनमाने यांनी दिलाय. मराठी शाळा आज मॉडेल बनून प्रत्येक खाजगी शाळा बंद होतील या दर्जाच्या होत आहेत. पण जत येथील पवारवाडी शाळेस भाजप महिला आघाडी नेत्या सौ तेजस्विनी भनमाने यांनी भेट दिली असता अत्यंत दुरावस्था, खोल्या, शौचालय, झाडे झुडपे यांची दुरावस्था झालेले आढळून आले. मुळात यावरील माळी वस्ती, पवार वस्ती, पिंपरी मळा आणि जाधव वस्ती आणि नजीकच्या असणाऱ्या वस्तीवरील चिमुकले या शाळेत शिकायचे, परंतु आज प्रशासन असेल किंवा शिक्षण विभाग, पंचायत समिती असेल यांच्या नाकर्तेपणामुळे आज एक शाळा बंद पडली असे म्हणावे लागेल. मुळात या शाळेकडे येणारा आणि मुख्य जत शहराला जोडणारा रस्ता प्रशासनाने दुरुस्त केला नाही. गाव तेथे शाळा, वस्ती तेथे शाळा ही योजना शासनाने राबवून देखील त्या योजनेची देखभाल करत सोयी व सुविधा न पुरवता केवळ कागदी योजना राबवली जात आहे का, असा सवाल यावेळी सौ तेजस्विनी वनमाने यांनी केला. वस्तीवरील पालकांच्या शिक्षकाबद्दल सुद्धा अनेक तक्रारी आहेत. शाळेची इमारतपासून सगळ्याच गोष्टी या शाळेच्या बाबतीत अडगळ अवस्था करून ठेवली आहे. सौ तेजस्विनी वनमाने म्हणाल्या की शासनाचा पगार घेऊन शिक्षक जर विद्यार्थी घडवू शकत नाहीत, आसपासच्या वस्तीवरील विद्यार्थी प्रवेशासाठी आग्रह करत नसतील तर शाळा बंद होणार.
या 2025 साली शाळा बंद राहील. याला कारणीभूत शिक्षक तर असतील आणि तेवढेच प्रशासन म्हणून पंचायत समिती शिक्षण विभागाचे अधिकारी सुद्धा असतील. लवकरात लवकर जर लक्ष देऊन शाळा सुशोभित करून सोयी व सुविधा पुरवून त्यांची देखभाल करावी. 2026मध्ये शाळा भरली पाहिजे. या अनुषंगाने लक्ष देण्यात यावे, अन्यथा जिल्हा परिषदपासून जिल्हाधिकारी ते शिक्षण मंत्री यांच्यापर्यंत हा प्रकार उघडकीस आणून देण्यात येईल, असा इशारा यावेळी सौ हनुमाने यांनी दिला आहे.
मी तेजस्विनी हनमाने. आज 15 जून, 16 जून म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्हा परिषद शाळा चालू होतात. आज पवारवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली, नगर परिषद हद्दमधील ही शाळा आहे आणि मला अत्यंत वाईट वाटते सांगताना की या शाळेमध्ये पूर्ण 3-4 वस्तीवरील मुलं प्रवेश घ्यायचे आणि ही पूर्ण शाळा मुलांनी गजबजलेली असायची. आज सांगताना अत्यंत वाईट परिस्थिती आहे या शाळेची झालेली आहे. अगदी शाळेचा पहिला दिवस म्हणल्यानंतर स्वच्छता असते, शिक्षक आणि मुलं आनंदी वातावरण असतं. आज इथं पहिली ते चौथी एकही ॲडमिशन झालेलं नाही. अंगणवाडीमध्ये 2 ते 3 विद्यार्थी आणि याचं कारणच असं आहे की अत्यंत कित्येक वर्ष झालं या शाळेला येणारा रस्ता जो दुर्लक्षित आहे. आज मी स्वतः या रोडचं 8-10 वर्ष झालं निवेदन देते. प्रत्येक स्तरातून नगर परिषद असेल, आमदार, खासदार, सर्व प्रतिनिधींना देऊन सुद्धा महाराष्ट्र शासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि अशी परिस्थिती जर राहिली तर वस्ती भागातील मुलांना येणा जाणारा शहराला रस्ता चांगला नसेल तर त्या मुलांचं भविष्य घडेल कसं? आज मला खूप सांगताना वाईट वाटतं की या शाळेची अशी पवार वस्ती, माळी वस्ती, जाधव वस्ती, पिंपरी मळा, मळगे वस्ती या 3-4 वस्त्यांवरील मुलं इथं ॲडमिशन घ्यायची. आज एकही विद्यार्थी ॲडमिशन झालेलं नाही आणि ही अशी बंद शाळा पाहून मन डोळ्यात पाणी आले अक्षरशः. आज जिल्हा परिषद शाळा अशा जर बंद पडल्या, सुखसोयी नाहीत म्हणून, आज रस्ता नाही, ह्या वस्तीवरील लोकांना दारात नळ नाहीत पाण्याचे, भयानक अवस्था आहे. हे का, हा अन्याय का? एखाद्या प्रभागावर, एखाद्या वस्तीवर किंवा ह्या मळा भागातील 3-4 वस्त्यांवरतीच हा अन्याय का? याकडे महाराष्ट्र शासनाने किंवा प्रतिनिधींनी तालुक्यातल्या लवकरात लवकर लक्ष देऊन या शाळेचा किंवा ह्या वस्तीवरील चिमुकल्यांना गैरसोय होऊ नये याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन याची सुधारणा करावी, एवढी मी तालुक्यातील प्रतिनिधींना व आमच्या महाराष्ट्र प्रशासनाला विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.